G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध तालुक्यांमध्ये काही गुन्हेगारी घटना घडल्या आहेत, त्यांचा आपण आढावा G news चॅनलच्या माध्यमातून घेत आहोत. राहता येथील साई शिल्प अपार्टमेंट पिंपळस शिवार या ठिकाणी श्रीकृष्ण संपतराव शिरुळे हे कामगार तलाठी असून त्यांच्या राहते घरामध्ये सव्वीस तारखेला सायंकाळी सहा ते सत्तावीस तारखेला सकाळी पावणे सात वाजण्याच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी शिरोळे यांच्या राहते घरामध्ये कोणी नसताना कडी कोयंडा तोडून घरामध्ये प्रवेश करून कपाटातील सामानाची उचकापाचक करत तब्बल दोन लाख पंधरा हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. श्रीकृष्ण शिरोळे हे घरी जेव्हा परत आले तेव्हा त्यांच्या ही बाब लक्षात आली. यानंतर त्यांनी राहता पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या फिर्यादीवरून सत्तावीस तारखेला अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोसई शिंदे हे पुढील तपास करीत आहेत. दरम्यान अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर येथे डॉक्टरांची स्कूटी चोरून नेण्याची घटना घडली आहे. याबाबत घडलेली घटना अशी की संगमनेर शहरातील विठ्ठलनगर अकोले बायपास येथून ऋषिकेश दिनेश वाघोलीकर या डॉक्टरांची ॲक्टिवा कंपनीची स्कूटी क्रमांक एम एस सतरा सी एच ब्याण्णव चोवीस ही हँडल लॉक करून लावलेली असताना देखील अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. या प्रकरणी सत्तावीस तारखेला संगमनेर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोसई लोखंडे पुढील तपास करीत आहेत. शेवगाव तालुक्यातील प्रल्हाद भानुदास गावंडे राहणार लखमापुरी तालुका शेवगाव यांच्या शेतातील गट नंबर एकशे चौऱ्याण्णव मधून दहा हजार रुपये किमतीची सौर ऊर्जेवर चालणारी तीन अश्वक्षमता असलेली मोटर सव्वीस तारखेला रात्री सहा ते सत्तावीस तारखेला सकाळी आठ वाजण्याच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. शेतामध्ये आल्यानंतर शेतकरी गावंडे यांच्या हा प्रकार लक्षात आला. यानंतर त्यांनी शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारी अर्जावरून अज्ञात चोरट्यांच्या विरोधात सत्तावीस तारखेला गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये.
गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.